सिंदेवाही उपक्षेत्रातील नियतक्षेत्र डोंगरगावमध्ये कांताबाई चौधरी, सारिका शेंडे, शुभांगी चौधरी या महिला जंगलात तेंदूपाने गोळा करण्याकरिता गेल्या असता वाघाने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार केले. या तिघींचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर घटनास्थळी त्वरित कॅमेरा ट्रॅप व लाईव्ह कॅमेरा लावण्यात आले. त्या आधारे वाघिणीचा मागोवा घेत घटनेस जबाबदार असणाऱ्या वाघाची निश्चिती करून वाघिणीला दिनांक 13 मे रोजी बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले होते. पुढील उत्तरीय तपासणी करून सदर वाघिणीला WRTC Gorewada येथे पाठविण्यात आले होते. वाघिणीच्या बछड्यांचा शोधकार्य सुरू असताना 16 मे रोजी अजय मराठे सशस्त्र पोलीस दल यांनी डोंगरगाव नियतक्षेत्रात कक्ष क्रमांक 1360मध्ये डॉर्ट करून वाघिणीच्या एका नर बछड्याला बेशुद्ध करून जेरबंद केले. पुढील उत्तरीय तपासणी सुरू आहे. सदर मोहीम 62 वनकर्मचाऱ्यांचे पथक परिसरात गस्त घालत असून वाघाचे संनियंत्रणाकरिता 64 कॅमेरे ट्रॅप व 8 लाईव्ह कॅमेरे लावण्यात आले आहे. या कॅमेऱ्याच्या मदतीने वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवले जात असून सदर परिसरात घेतलेल्या मागोवानुसार वाघिणीच्या इतर बछड्यांचा शोध घेऊन वाघास जेरबंद करण्याची मोहीम सुरूच आहे, असे वनाधिकारी सालकर यांनी सांगितले.